नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, वार्षिक नियोजन व मासिक नियोजन कसं डाउनलोड करायचं एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज येते. आता हे पेज बोटांनी वरती न्यायचं. आता इथं बघा, वार्षिक नियोजन 2024-25 वर्ग पहिली ते दहावी सर्व शैक्षणिक PDF download आपल्याला करता येतात. तर आता बघा, इथं वर्ग 1 ते 8 वेळापत्रकसुद्धा आहे. आपल्या वेळापत्रक डाउनलोड करायचं असेल तर नंतर वार्षिक नियोजन वर्ग पहिला, वर्ग दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असं दहावीपर्यंत आहे. आता आपल्याला समजा पहिल्या वर्गाचं नियोजन डाउनलोड करायचं तर काय करायचं, इथं वार्षिक नियोजन वर्ग पहिला PDF डाउनलोडच्या खाली डाउनलोड टॅब दिसते, त्यावर असं इथं क्लिक करायचं. बघ, क्लिक केल्यानंतर सरळ सरळ इथं हे गुगल ड्राईव्ह ओपन होते आणि इथं हे वार्षिक नियोजन सर्व आपल्याला दिसते. आता याला आपण या तीन डॉटवर क्लिक करून आपण याला सेंड करू शकतो, डाउनलोड करू शकतो, ओपन करू शकतो, प्रिंट मारू शकतो, सर्व प्रकारे करू शकतो. तर बघा, अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीनं कमी वेळात आपल्याला हे वार्षिक नियोजन कसं डाउनलोड करायचं समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.